वाढप्याच्या भूमिकेत Eknath Shinde असतील का, अर्थमंत्रीपद त्यांच्याकडे जाईल का की गृहमंत्रीपद जाईल, सस्पेन्स कायम आहे. पण अतिशय इंटरेस्टिंग असणार आहे ते म्हणजे खाते वाटप. तीन पक्ष आहेत, दावे अनेक आहेत आणि Devendra Fadnavis यांची भाजपच्या विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी निवड करण्यात आली. यावेळी बोलताना फडणवीस यांनी पक्षाचे आभार मानले. महाराष्ट्राला विकासाच्या उंचीवर नेण्याचा निर्धार त्यांनी केला. महाराष्ट्रानं जो कौल दिला त्यासाठी राज्यातल्या जनतेला मी साष्टांग दंडवत घालतो असं फडणवीस म्हणाले. एक प्रकारे त्यांनी महाराष्ट्राच्या प्रती
इतका मोठा जनादेश हा आपल्याला या ठिकाणी जनतेने दिलेला आहे की या जनादेशातून मी एवढंच म्हणेन की आनंद आहे, पण त्याहीपेक्षा जबाबदारी आपली वाढलेली आहे. प्रचंड मोठी जबाबदारीची जाणीव करून देणारा अशा प्रकारचा जनादेश हा जनतेने आपल्याला दिलेला आहे. विजयाची मालिका ही लोकसभेनंतर पुन्हा एकदा हरियाणापासून सुरू झाली आणि महाराष्ट्राने जे मॅन्डेट या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे, खरं म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेला मी साष्टांग दंडवत घालतो अशा प्रकारचं मॅन्डेट महाराष्ट्राच्या जनतेने आपल्याला दिलेलं आहे. यावेळची निवडणूक एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारची निवडणूक राहिली आहे आणि या निवडणुकीचं विश्लेषण करायचं झालं तर मी असं म्हणेन की या निवडणुकीने एक गोष्ट आपल्यासमोर निश्चितपणे ठेवली आहे, ती म्हणजे एक है तो सेफ है आणि मोदी है तो मुमकिन है.
भारतीय जनता पार्टी के विधिमंडल के नेता के तौर पर आज उनका चुनाव हो चुका है.
तर या घडीची सगळ्यात महत्त्वाची अपडेट ती म्हणजे महायुतीचे प्रमुख नेते हे आता Rajbhavan वरती पोहोचतायत. सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी महायुतीचे प्रमुख नेते हे आता Rajbhavan वरती पोहोचून राज्यपालांची भेट घेणार आहेत. आजच भाजपच्या विधिमंडळ गटनेतेपदी Devendra Fadnavis यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. शिवसेनेचे गटनेते Eknath Shinde आहेत, तिकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते Ajit Pawar आहेत. तीनही गटनेते आणि महायुतीचे प्रमुख नेते हे राज्यपाल यांची भेट घेऊन सत्ता स्थापनेचा दावा करणार आहेत. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रणाली, सत्ता स्थापनेच्या दृष्टीनं ज्या सगळ्या राजकीय घडामोडी आहेत त्याला वेग आलेला आहे. काय काय प्रक्रिया पुढची असणार आहे आपण प्रेक्षकांना थोडं समजून सांगूया.
आता जर आपण बघितलं तर तीनही महत्त्वपूर्ण नेते जे आहेत ते राजभवनामध्ये दाखल झालेले आहेत आणि थोड्या वेळातच ते सत्ता स्थापनेचा दावा करणार आहे. त्यांनी सत्ता स्थापनेचा दावा केला आणि त्यांना राज्यपालांकडनं त्यांच्या प्रस्तावाला मान्यता मिळाली की लगेच सरकार स्थापनेसाठी, म्हणजे जुनं जे सरकार आहे, काळजीवाहू मुख्यमंत्री यांचं काळजीवाहू मुख्यमंत्री हे जे पद आहे हे सरकार स्थापनेची प्रक्रिया
आणि नवीन सरकार स्थापनेची प्रक्रिया जी आहे ती सुरू होईल. आणि आपण जर बघितलं तर उद्या आझाद मैदानावर या नवीन सरकारचा शपथविधी पार पडणार आहे, त्याच्यासाठीची संपूर्ण तयारी झालेली आहे आणि निमंत्रण जे आहे राज्यपालांकडनं मिळाल्यानंतर आणि यांच्या वतीनं प्रस्ताव सादर केल्यानंतर उद्या शपथविधीचा कार्यक्रम होईल. आता गेल्या वेळेला आपण बघितलेलं होतं की मुख्यमंत्री यांच्या नावाची घोषणा याच ठिकाणी झालेली होती. Devendra Fadnavis यांनी Eknath Shinde हे मुख्यमंत्री असतील अशी घोषणा याच प्रेस रूममध्ये केलेली होती आणि आज थोड्या वेळानंतर हे तीनही नेते राज्यपालांकडे निमंत्रण घेऊन गेल्यानंतर पुन्हा इथे पत्रकार परिषद होणार आहेत आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये शपथविधीच्या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या बाबी ज्या आहेत त्या आपल्याला कळू शकतील. दुसरीकडे आपण जर बघितलं तर शपथविधीची संपूर्ण जय्यत तयारी जी आहे ती आझाद मैदानावर करण्यात आलेली
प्रणाली, मी थोडंसं थांबवतो तुम्हाला, थोडंसं थांबवतो प्रणाली तुम्हाला, मी येतो तुमच्याकडे. प्रेक्षकांसाठी एक्सक्लुझिव्ह दृश्य राजभवनामधली आहेत, जिथं Devendra Fadnavis, Eknath Shinde आणि Ajit Pawar काही प्रमुख नेत्यांच्या सोबत राज्यपालांच्या कडे पोहोचलेले आहेत. सत्ता स्थापनेचा दावा करण्याच्यासाठी या प्रमुख नेत्यांची ही उपस्थिती इथं पाहायला मिळते. प्रणाली, तुमचं पूर्ण करा.
आहे. खरं तर यावेळेला आपण जर बघितलं तर एवढं मोठं बहुमत मिळालेलं आहे की दरम्यानच्या काळामध्ये विरोधी बाकावर असलेल्या किंवा विरोधी पक्षांमध्ये असलेल्या पक्षांना सत्ता स्थापनेचा एकत्रितरित्या सुद्धा दावा करता आलेला नाही आणि त्यामुळे आपण जर बघितलं तर इतका मोठा कालावधी हा एवढं मोठं जनाधार असताना सुद्धा महायुतीकडनं का अजून सत्ता स्थापनेचा दावा केला जात नाही अशी वारंवार चर्चा होत. परंतु दरम्यानच्या काळात विरोधकांना सुद्धा सत्ता स्थापना दावा करण्याची कुठलीही संधी जी आहे ती मताधिक्यांमध्ये दिसून आलेली नाही आणि म्हणून इतका मोठा कालावधी लागला. जर आपण जर बघितलं की जर अशी परिस्थिती असती की विरोधकांना सुद्धा तोडजोड करून कुणाला मुख्यमंत्री किंवा आपली सत्ता स्थापन करण्याचा जर संधी असती तर इतका वेळ लागला नसता. परंतु आज अखेर हे तीनही पक्ष एकत्रितरित्या येऊन राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा करणार आहेत. कारण आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल यांची गटनेता निवडीची प्रक्रिया अगदी तिसऱ्या चौथ्या दिवशीच पार पडलेली होती. राहिला होता प्रश्न तो भाजपचा आणि भाजपचे गटनेता हे आज निवडले गेले आणि भाजपचाच मुख्यमंत्री होणार हे आधीपासून ठरलेलं असल्यामुळे भाजपचा जो कोणी गटनेता असेल तोच राज्याचा मुख्यमंत्री होईल हे जवळपास स्पष्ट झालेलं होतं. आणि त्यामुळे आज जेव्हा Devendra Fadnavis यांची गटनेता म्हणून निवड झाली त्यानंतर आता त्यांच्या मुख्यमंत्रीपदाचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. Devendra Fadnavis पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री होणार आहेत आणि त्यासाठी सत्ता स्थापनेचा दावा करणारं पत्र त्यांच्या नेतृत्वात Eknath Shinde आणि Ajit Pawar हे दोघे दोन प्रमुख पक्षांचे अजून नेते जे आहेत ते एकत्रितरित्या राज्यपालांना सादर करतील.
नक्कीच ही एक मोठी राजकीय घडामोड म्हणावी लागेल. सत्ता स्थापनेच्या दृष्टीनं प्रमुख तीन पक्षाचे नेते हे गटनेते आहेत आणि त्या सगळ्यांनी तिघांनी मिळून सुद्धा आता सत्ता स्थापनेच्या संदर्भात राज्यपालांकडे तो प्रस्ताव दाखल करतील आणि त्यानंतर राज्यपाल त्यांना सत्ता स्थापनेसाठी बोलवतील. उद्या शपथविधी होणार आहे आणि जी माहिती मिळते त्यानुसार Devendra Fadnavis हे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. प्रणाली, उद्या किती जण शपथ घेतील याबद्दलचा सस्पेन्स अजून कायम आहे, त्याच्याबद्दलची काही माहिती मिळू शकली आहे? प्रणाली यांच्याशी संपर्क आपला तुटलाय, पण आपण हे जाणून घेऊया आपल्या प्रतिनिधींकडून, कारण सगळ्यांनाच अपेक्षा आहे. अनेक जणांनी देव पाण्यात ठेवलेले आहेत, अनेक इच्छुक मंत्री आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, आमदार आहेत, ज्यांनी खरं तर उद्याच्या शपथविधी सोहळ्यामध्ये आपल्याला शपथ घेता यावी याच्यासाठी तयारी पूर्ण केली आहे. कोणी कोट शिवला असेल, कोणी काय, अनेक गोष्टी, पण त्याबद्दलचा सस्पेन्स अजून कायम आहे. बघा, अगदी सुरुवातीपासून मुख्यमंत्री कुणाचा होणार हा आधी सस्पेन्स होता, त्यात मार्ग निघाला, हा भाजपचा मुख्यमंत्री होणार हे कळलं, पण मुख्यमंत्री भाजपचा कोण होणार याचा सस्पेन्स अनेक दिवस होता, पण त्याच्यावर तो सस्पेन्स सुद्धा आज संपला, कारण अधिकृतरित्या आज सर्वानुमते Devendra Fadnavis यांची भाजपच्या गटनेतेपदी नियुक्ती करण्यात आली, निवड झाली आणि या निवडीच्या नंतर आता हे स्पष्ट झालं की Devendra Fadnavis उद्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. Devendra Fadnavis हे मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील, अजितदादा आणि Eknath Shinde उपमुख्यमंत्री असतील. अशा वेळी इतर मंत्री कोण असतील, त्यांचं मंत्रिमंडळ कसं असेल, त्या मंत्रिमंडळात आणखी कोण कोण असतील, कोण चेहरे असतील. असं म्हटलं जातंय की यावेळीचं मंत्रिमंडळ हे तरुण असेल, कारण प्रत्येक पक्षाला भविष्याचा विचार करायचा आहे. पुढच्या 15 ते 20 वर्षाचा विचार करत असताना त्यांना नवी फळी मैदानात उतरवावी लागेल, जुन्यांना काहींना आराम द्यावा लागेल, मार्गदर्शक मंडळात काही जणांना टाकावं लागेल. मग अशा वेळी काहीतरी क्रायटेरिया, मग 50 वर्ष वय असलेल्या पुढच्यांना संधी नाही, अशा चर्चा आहेत. प्रत्यक्षात ते घडणार आहे का?
तर ही आतली दृश्य आहेत राज्यपाल यांच्या भेटीच्या दरम्यानची आणि ही सगळी जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया इथं पार पडते. उदय जाधव आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत, आपण पुन्हा ते त्यांच्याकडे जाऊया. उदय, आपण प्रेक्षकांना समजून सांगूया ही सगळी प्रक्रिया पुढची नेमकी कशी असणार आहे.
जी संसदीय कार्यप्रणाली आहे त्यानुसार जो विजयी मोठा पक्ष असतो त्या पक्षाला सर्वप्रथम राज्यपाल सत्ता स्थापनेची संधी देतात. त्यानुसार त्यांचा जो विजयी मोठा पक्ष असेल त्यांचा गटनेता निवडला जातो. तो गटनेता निवडल्यानंतर तो गटनेता राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा करतो. मात्र राज्यामध्ये आपण पाहिले की Mahayuti विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत झाली होती. त्यावेळी महायुतीचे तीन पक्ष जे आहेत प्रमुख, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि भाजप असेल, या तिन्ही पक्षांचे गटनेते आता राज्यपालांकडे दाखल झालेले आहेत. राज्यपालांकडे ते सत्ता स्थापनेचा दावा करत आहेत, प्रस्ताव दिलेला आहे आणि त्या संदर्भात आता राज्यपाल त्यांना शपथविधीचा आणि त्याचबरोबर विश्वासदर्शक ठराव मंजूर करण्याचा देखील एक वेळ देणार आहेत. आपण कल्पना आहे की आता पुढच्या 7, 8, 9 या तारखेला विशेष अधिवेशन देखील बोलवण्यात आलेलं आहे. जे नवनिर्वाचित आमदार आहेत त्यांचा शपथविधी सोहळा होणार आहे. विधानसभा अध्यक्ष जे आहेत त्यांची निवड होणार आहे. त्यानंतर हिवाळी अधिवेशनासाठी नागपूरला आपण पाहतो की तिकडे हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. मात्र तत्पूर्वी राज्यपालांचं अभिभाषण जे आहे ते देखील या विशेष अधिवेशनामध्ये म्हणजे मुंबई विधानभवनामध्ये जे नियोजित केलेलं आहे त्यामध्ये राज्यपालांचं विशेष अधिवेशन ते देखील नियोजित करण्यात आलेलं आहे.
उदय, साधारण अनेक वर्ष म्हणजे तुम्ही ह्या सगळ्या सरकार स्थापनेच्या दृष्टीनं जे पावलं उचलली जातात ही सगळी प्रक्रिया तुम्ही जवळून पाहिलेली आहे, त्याचं रिपोर्टिंग केलेलं आहे. जेव्हा सत्ता स्थापनेची ही सगळी वेळ येते तेव्हा अनेक नावं चालवली जातात, अनेक नावांची चर्चा होते आणि लॉबी